Hello everyone, welcome back to our channel Little Chef and Mom. आपली रेसिपी दिसायला जरी स्नॅक्ससारखी असली ना तरी ही एक फुल मील रेसिपी आहे. म्हणजे याने ना अगदी एकाच पराठ्यामध्ये मोठ्या माणसांचं सुद्धा पोट गच्च भरेल अशी ही रेसिपी आहे. आणि यामध्ये एकही अनहेल्दी गोष्ट नाही आपण वापरलेली आणि खायला आणि दिसायला इतकी छान लागते की मुलं विचारणार पण नाही की ही कशापासून बनली आहे. आणि सगळ्यांना आवडेल अशी, करायला सोपी, दिसायला छान अशी ही रेसिपी आहे. आणि ही ज्या गोष्टीपासून बनली ती तर म्हणजे नाईंटी पर्सेंट लोकांना ती भाजी आवडतच नाही. आता काय आहे ती भाजी, चला आपण पाहूया. रेसिपी खूप छान सोपी आहे आणि दिसायला तर एकदम भारीच आहे. चला आपण पाहू काय आहे ते. तर हा आहे इथे पालक. लहान मुलांना तर बिचाऱ्यांना आवडतच नाही, पण बरेचसे माझ्यासारखे मोठे मंडळी पण आहेत ज्यांना पालक म्हटलं की अगदी कंटाळा येतो खायला. पण खरं सांगू का, ही रेसिपी खाल्ल्यानंतर अजिबात असं वाटणार नाही की आपण पालकची भाजी खाल्ली आहे म्हणून. आणि त्याच्यासोबत पनीर वापरल्यामुळं ते ते डबल हेल्दी झालेली आहे. तर फटाफट जर आपल्याला मुलांच्या पोटात पालक घालायचा असेल तर ही रेसिपी पाहून घरी ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे आणि कमी साहित्य आहे अगदी. तर तीन मीडियम आकाराचे कांदे मी इथे घेतलेले आहेत आणि ते बारीक चॉप करून घेतलेत. पालकाची भाजी पण आपण स्वच्छ धुवून बारीक बारीक कापून घेतली आहे. आता पॅनमध्ये ना खूप थोडंसं तेल मी घेतले. त्याचं कारण असं की तेलाची आपल्याला इथे जास्त गरजच नाही आहे. तुम्हाला जितकं कमी होईल तितक्या कमी तेलामध्ये ही गोष्ट करा. त्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे लसूण आणि हिरवी मिरची. फक्त दोन गोष्टी मी मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहेत. मिरचीचा कच्चेपणा जर घालवण्यासाठी थोडंसं त्याला फ्राय करायचं. कांदा पण आपल्याला इथे फार कुक नाही करायचा आहे, नाही त्याचा कलर बदलवायचा आहे, जस्ट त्याला सॉफ्ट करायचा आहे. त्यामुळे थोडासाच फ्राय केला की लगेचच त्यामध्ये आपल्याला पालकची भाजी टाकायची आहे. फटाफट आपण इथे पालकाची भाजी पण टाकून घेतली आहे. सेम पालकाच्या भाजीला पण आपल्याला जास्त कुक नाही करायचं आहे, फक्त तिला सॉफ्ट करायची आहे. हे पहा, आता ही अशी ठेवली ना की लगेचच तिला दोन मिनिटातच आपण बंद करून टाकायचा आहे गॅस. आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्या निम्मा रवा घेतला आहे, म्हणजे दोन क चमचे मी इथं गव्हाचं पीठ घेतले आणि एक चमचा रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला आपण ही शिजवलेली भाजी थोडीशी थंड करून घ्यायची आणि मग ती त्यामध्ये ॲड करायची. आता भाजीला ना पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे शक्यतो मळताना आपल्याला एक्स्ट्रा पाण्याची गरज पडतच नाही. ते फार गरम असल्यामुळे मी ते दोन मिनिट ठेवलं होतं आणि मग मळून घेतलं. तर ती क्लिप नाही आहे यामध्ये, पण आपलं रेग्युलर आपण जे पोळीचं मळतो ना त्या टाईपमध्ये मी ते मळून ठेवलं आहे तिकडे. आता इथे मी पनीर किसून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी मिक्स हर्ब्स, चिली फ्लेक्स आणि मीठ टाकले. तुम्ही ह्या मिश्रणाला ना पाहिजे तेवढं टेस्टी बनवू शकता आणि पाहिजे तेवढं सिम्पल ठेवू शकता. हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. म्हणजे चाट मसाला टाकू शकता, किचन किंग मसाला टाकू शकता किंवा अगदी तुम्हाला हे काही नसेल आवडत तर नुसतं मीठ टाकून त्याला एकजीव करून घेऊ शकता. आता जी कणिक मळली होती त्याच्यापासून मी एक पराठा लाटून घेते. तर यामध्ये ना आपण रवा टाकलेला आहे आणि गव्हाला पण माझ्या जरा कस कमी असल्यामुळे ते थोडंसं साईड्स त्याच्या फाटत आहेत, पण त्याच्याने काहीच फरक पडणार नाही आहे, कारण की आपण जे पुढे प्रोसेस करणार आहोत ना त्यामध्ये हे सगळं कवर होऊन जाणार आहे. तर साधारण मी पातळ असाच आपण पराठा लाटतो तसा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटून झाला की त्यावरती आपण पनीरचं जे मिश्रण केलं आहे ते मधोमध असं दाटसरच ठेवायचं आहे. म्हणजे ती ना असं एकदम पातळ स्प्रेड नाही करायचं, एका जागीच टाकायचं आहे, पण थोडीशी हेवी लेअर टाकायची आहे पनीरची आणि ह्या साईड्स अशा ना त्यावरती ओव्हरलॅप करून टाकायच्या आहेत. थोडक्यात याचं असं पॉकेट तयार करायचं आहे आपल्याला. आता या ज्या साईड्स आपण बंद केलेल्या आहेत त्या हलक्या हाताने लाटण्यानेच त्याला लाटून घ्यायचं आहे आणि त्या एकमेकाला चिटकवून टाकायच्या आहेत. बाकी पराठा तुम्हाला लाटायची काहीच गरज नाही आहे, तो असाच पॉकेट शेपमध्ये ठेवायचा आहे आपल्याला. बघा, छान असा युनिक शेप दिला ना की मुलांना खायला मजा येते आणि दिसायला पण तो छान दिसतो. आता रेग्युलर आपण जसं लीड ठेवून शेकून घेतो ना स्टफचे कुठलेही पराठे आपण लीड ठेवून शेकून घेतो, त्यातलं आतलं स्टफिंग पण ज्याच्याने वाफ वाफवलं जातं. तर इथे मी लीड ठेवून हे दोन पाच मिनिट उलटपुलट करून घेतलं आहे, छान गोल्डन कलर येईपर्यंत. मीडियम टू हाय फ्लेमवरच आपल्याला हा रोस्ट करून घ्यायचा आहे पराठा. तोपर्यंत आपण इकडे दुसरा पराठा लाटून घेऊ. बघा तुम्ही, आता लाटायला काहीच अडचण येत नाही आहे, पण ह्याच्या पण कडा ज्या आहेत ना त्या इक्वल नाही झालेल्या आहेत. परत सेम प्रोसेसने हा आपल्याला एकमेकांवर ओव्हरलॅप करून पॉकेट बंद करून टाकायचे हे. यावेळेला जरा फटाफट झालं, फर्स्ट टाईम करताना कुठल्याही गोष्टीला थोडा वेळ लागतो, पण यावेळेला तो फटकन झाला आहे लाटून माझा.
आता खरं तर लीड लावून आपण हे भाजल्यामुळे ना हा सगळीकडून भाजला गेलेला आहे, तो कुठेही असा कच्चा नाही राहत. पण साईड्स ज्या आहेत ना त्या अशा स्टीम केल्यासारख्या दिसत होत्या आणि इकडचं जे आहे आपलं फ्रंट आणि बॅक साईड ती छान अशी रोस्ट केल्यासारखी दिसत होती. म्हणून मी ते इक्वल दिसण्यासाठी साईड्स पण त्याच्या अशा भाजून घेते. अगदी एक एक दोन दोन सेकंद ही गोष्ट मी करते, याला फार वेळ नाही लागला मला. आणि मग हे बघा, असं मधून कापलं ना की किती छान लेअर दिसतात. तीन लेअरमध्ये हा दिसतो आणि असा हा पॉकेटमध्ये असल्यामुळे आपण याला पॉकेट पराठा असं नाव दिलेलं आहे. खूप गरम आहे ते. हे थंड झाल्यानंतरचे फोटो बघा किती छान दिसतंय, कलर, टेक्स्चर. नक्की घरी करून पहा, मुलांना तुमच्या नक्की आवडेल. Thank you for watching. Please like, share and subscribe.